नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजपासून नवीन वर्ष चालू झालेलं आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आता आपल्याकडे कोथिंबीर ही खूप मोठ्या प्रमाणात मिळत आहे. तर आज आपण काय विशेष करणार आहोत, तर आज आपण कोथिंबीरपासून बनवलेल्या कोथिंबीरच्या वड्या तयार करणार आहोत. चला तर मग पाहूया ही रेसिपी कशी करायची ते.
आपण आज कोथिंबीरच्या वड्या पाहणार आहोत. कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी मी इथे साधारण 2 वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर मी छान धुवून घेतली आणि तिला अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, धुतल्यानंतर तिला छान बारीक कट करून घेतलेली आहे. नंतर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. मी इथे 10 ते 15 पाकळ्या घेतल्या लसणाच्या, नंतर 10 ते 15 मिरच्या घेतल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा तीळ घेतलेली आहे, 1 चमचा जिरं घेतलं आहे, थोडा ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. त्याचप्रमाणे मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपल्या ज्या वड्या आहेत त्या कुरकुरीत होतात. चला तर पाहूया ही रेसिपी कशी करायची ते. आपण इथे मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आपण जे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत ते टाकून घेणार आहोत. नंतर ज्या आपण हिरव्या मिरच्या घेतल्या आहे त्या टाकून घ्यायच्या आहे. नंतर जिरं टाकून घ्यायचं आहे आणि ओवा टाकून घ्यायचा आहे. हे छान फाईन बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे मिरच्या लसूण छान फाईन बारीक झालेले आहेत. आता आपण ते एका ह्याच्यात काढून घ्यायचं आहे. आता आपण जी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आहे त्याच्यात आपण जे पीठ घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. नंतर आपण जो ठेचा करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपण जी हळद घेतलेली हळद टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला थोडाही पाण्याचा थेंब न टाकता छान कालवून घ्यायचं आहे. याचा एक छान गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला आणि गोळा बनवायच्या आधी याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार.
आता मीठ टाकल्यानंतर हे छान कालवून घ्यायचं. आता आपण पीठ छान कालवल्यानंतर इथे मी अशा प्रकारे 2 गोळे तयार करून घेतलेले आहे. आता आपण जी तीळ घेतली होती ती तीळ आपण त्यांना लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता मी इथे वड्यांचे जे आपण रोल करून घेतले त्यांना छान तीळ लावून घेतली सर्व साईडने. आता आपण ह्या वड्या उकळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे. आता आपण कढईत पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून घेतलं आहे मी कढईत, ते गरम करायला ठेवायचं आपल्याला. आणि मी इथे गाळणी घेतलेली आहे. गाळणीला आपल्याला खाली थोडं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत त्या खाली चिपकणार नाही. असे मी इथे तेल लावून घेतलं आहे. आता ही गाळणी आपण त्या कढईवर ठेवूया. आता मी गाळणी कढईवर ठेवून घेतलेली आहे आणि आपण खाली गॅस चालू केलेला आहे. पाणी उकळू द्यायचं आपल्याला. आणि आपण ज्या वड्या तयार करून घेतले, रोल तयार करून घेतले तर त्याच्यावर आपल्याला ठेवायचे आहे. आता आपण तयार करून घेतलेले रोल जे होते ते आपण एक गाळणीवर ठेवून घेतले. आता याला आपण शिजू द्यायचं आहे वाफेवर. आता ह्या गाळणीवर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपण झाकण ठेवलं आहे. आता आपण साधारण 10 मिनिटांनी पाहूया. आता 10 मिनटं झालेले आहेत. एक आपण चेक करून घेणार आहोत आपले जे रोल्स केलेले आहेत ते पूर्णपणे शिजले की नाही ते. चला आता आपण बघूया आपले रोल्स पूर्ण शिजले की नाही. घालून चेक करूया. आपल्या सुरीला काही लागलेलं नाही आहे, म्हणजेच या छान शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे काढून घेणार आहोत. आपल्या ज्या वड्या आहेत त्या मी साईडला एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता आपण त्यांना गार होऊ देणार आहोत आणि गार झाल्यानंतर त्यांचे आपण काप करून घेणार आहोत. आपल्या वड्या ज्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत. हे रोल्स थंड झाले आहेत. आपण त्यांना कट करून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे जे रोल्स आहेत त्यांच्याही गोल कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मी कशा प्रकारे कट करून घेतले. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे जे आपले रोल्स आहेत त्यांनाही अशाच प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझ्या सर्व जे रोल्स होते त्याच्या वड्या छान कट करून झालेल्या आहेत. आता आपण तेल गरम करायसाठी ठेवणार आहोत आणि ह्या आपण वड्या तळून घेणार आहोत.
इथे आता मी कढईत तेल ठेवलं आहे गरम होण्यासाठी. आता
तेल गरम झालं की आपण त्याच्यात वड्या सोडून घेणार आहोत. छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्या तेलात तळून घ्यायचे आहे. बारीक गॅसवर तळायचे आहे, त्याच्यामुळे आपल्या ज्या वड्या आहेत त्या छान कुरकुरीत लागतात. तुम्ही पाहू शकता आता आपल्या ह्या वड्या छान ब्राऊन झालेल्या आहेत. आता त्या आपण काढून घेऊया एका प्लेट. आता त्या वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही वड्या छान झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व वड्या तळून घेणार आहोत. आता इथे आपल्या सर्व वड्या तळून रेडी झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान अशा ब्राऊन ब्राऊन आपण तळून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे त्या अगदी क्रंची लागतात खायला. पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याकडे कोथिंबीर ही खूप मोठ्या प्रमाणात मिळते आहे, त्यामुळे तुम्ही ह्या हिवाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.